नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा ट्रेंडिंग मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बोलणार आहोत आपल्या डेली रुटीन वेअरबद्दल. खूप वर्षांपासून आपण घरी घालायला जुन्या पद्धतीत नाईट गाऊन वापरत आलोय, पण खरं सांगायचं तर सध्या फॅशन खूप बदलली आहे. आधीचे नाईट गाऊन बघितले तर लांब, सैल, जास्त रंगसंगती नाही आणि ऑनेस्टली सांगायचं तर ते घातल्यावर कॉन्फिडन्सपेक्षा आळस जास्त यायचा. प्लस त्याच्या आतून तुम्हाला पेटीकोट घालावा लागायचा, त्यामुळे ते अजूनच रेंगाळवाणं वाटायचं. पण आता पिक्चर खूप वेगळी आहे. सध्या Night Dress cum Co-ord Set हे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. म्हणजे एका सेटमध्ये टॉप प्लस बॉटम हे दिसायला स्टायलिश, घालायला कम्फर्टेबल आणि वापरायला प्रॅक्टिकल असतात. आजच्या बिझी लाईफमध्ये आपल्याला असं काहीतरी हवं असतं की जे झोपायलाही कम्फर्टेबल असेल आणि अचानक कोणी घरी आलं तर अरे पटकन कपडे बदलू असं वाटायला नको. कॉर्ड सेट्स हे इथे परफेक्ट ठरतात. कॉटन, रेऑन, सॅटिन, होजियरी अशा सॉफ्ट फॅब्रिकमध्ये हे सेट्स अवेलेबल असतात, जे स्किन फ्रेंडली असतात आणि उन्हाळा असो किंवा हिवाळा, दोन्हींसाठी सुटेबल असतात. अशा या कॉर्ड सेटमध्ये विविध कलर्स अवेलेबल आहेत, जे तुम्हाला घरच्या रेग्युलर कामांसाठी मळखाऊ असे दिसतील. आणखी एक मोठा फायदा म्हणजे हे फक्त नाईट वेअर नसून तुम्ही ते मॉर्निंग रुटीन, चहा बनवताना, घरची कामं करताना किंवा हलके बाहेर जायला सुद्धा वापरू शकता. आजकाल कॉर्ड सेटमध्ये floral prints, cartoon prints, minimal patterns, pastel shades असे खूप क्यूट आणि क्लासी ऑप्शन मिळतात. म्हणजे काय, घरात असूनही तुम्ही नीट, फ्रेश आणि कॉन्फिडंट दिसता. ओल्ड फॅशन गाऊनमध्ये जिथे फक्त कम्फर्ट होतं, तिथे कॉर्डसेटमध्ये कम्फर्ट, स्टाईल, कॉन्फिडन्स तिन्ही गोष्टी मिळतात. म्हणूनच आजची मॉडर्न वुमन जुन्या नाईट गाऊनपेक्षा हे trendy night dress cum Co-ord Sets जास्त प्रेफर करत आहेत. जर तुम्ही अजूनही जुना गाऊन वापरत असाल तर एकदा नक्की कॉर्डसेट ट्राय करून बघा, मग तुम्हालाच फरक जाणवेल.
हे budget friendly night dress cum Co-ord Set गाऊनच्या रेटमध्ये हार्डली 250 ते 300 रुपयांमध्ये भेटून जातात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच फॅशन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा एकदा भेटून नवीन अपडेट, नवीन फॅशन सोबत. तोपर्यंत बाय.
अशाच ट्रेंडी माहितीसाठी ट्रेंडिंग मराठीला लाईक अँड सबस्क्राईब करा.